उन्हापासून बचाव करणाऱ्या व्यक्तींचे अनेक अतरंगी व्हिडिओ तुम्ही सोशल मीडियावर पाहिलेच असतील. Telangana च्या हनमकोंडा जिल्ह्यातील असाच एक अजब व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालाय. Telangana पोलिसांना काही तासांपासून तलावात अज्ञात मृतदेह पडल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तलावात पडलेल्या व्यक्तीला हाताला धरून बाहेर ओढण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी त्याला बाहेर ओढताच व्यक्तीने हालचाल केली आणि लगेच उठून उभा राहिला. हे दृश्य पाहून तिथे उभे असलेले लोक आणि पोलीसही चक्रावून गेले. पोलीस आणि ती गर्दी पाहून ती व्यक्तीही थोडी घाबरलीच. तलावात पडलेली ही व्यक्ती आंध्र प्रदेशातील नेल्लोर जिल्ह्यातील रहिवासी आहे. या व्यक्तीचं म्हणणं आहे की या कडाक्याच्या उन्हात दररोज दहा बारा तास ग्रेनाइटच्या खाणीत सतत काम केल्याने तो खूप थकला होता. त्यामुळे या उकाड्यापासून सुटका करण्यासाठी आपण पाण्यात पडलेलो आणि याच दरम्यान गाढ झोप लागली, असं त्याने पोलिसांना सांगितलंय. मात्र या घटनेनंतर लोक आश्चर्यचकित झालेत की पाण्याखाली कोणी एवढं गाढ कसं झोपू शकतं.